नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आपल्या सगळ्यांच्या घरी आठवड्यातनं एकदा तरी अशी परिस्थिती येते की बाजारातून आणलेल्या भाज्या आपण करतो, पण त्यातल्या थोड्या थोड्या भाज्या शिल्लक राहतात. म्हणजे एखादं वांगं, थोडासा कोबी, अगदी थोडा फ्लॉवर, एखादं गाजर किंवा थोडीशी पालेभाजी. मग या शिल्लक भाज्यांचं काय करायचं असा आपल्याला प्रश्न पडतो. मग कधी कधी आपण त्या भाज्यांची मिक्स व्हेज करून त्या भाज्या संपवून टाकतो. पण काय होतं, प्रत्येक वेळी मिक्स व्हेज केली जातेच असं नाही आणि घरातल्या सगळ्यांनाच ही शिल्लक भाज्यांची केलेली मिक्स व्हेज आवडतेच असं नाही. आज आपण सगळ्यांनाच आवडेल अशा थोड्या थोड्या शिल्लक राहिलेल्या भाज्यांचा नाश्त्याचा चविष्ट खुसखुशीत असा पदार्थ बघणार आहोत. चला बघूया. इथे मी घेतलेल्या आहेत सात आठ लसूण पाकळ्या, पाच सहा मिरच्या. या मिरच्या छोट्या आहेत पण तिखट आहेत म्हणून एवढ्याच घेतल्या आहेत. हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. फ्रीजमध्ये या एक एकच भाज्या शिल्लक होत्या. एक वांगं, थोडा फ्लॉवर, एक गाजर, थोडा कोबी. तुमच्याकडे अशा भाज्या राहत असतील. आज या भाज्यांचाच दहा मिनिटात तयार होईल असा पौष्टिक आणि चविष्ट असा नाश्त्याचा प्रकार करूया. या भाज्या किसून घेऊयात आणि यासाठी याच भाज्या पाहिजेत असं काही नाही. माझ्याकडे या भाज्या शिल्लक होत्या म्हणून मी या भाज्या घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे ज्या भाज्या शिल्लक असतील त्या तुम्ही घेऊ शकता. आता फ्लॉवर किसून घेऊया. कधी कधी थोडीच पालेभाजी उरते, ती यामध्ये घालू शकता. कोबी किसूया. वांग काळं पडतं त्यामुळे सगळ्यात शेवटी वांग किसूया. चॅनलवर तुम्ही नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केले की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. हे थोडंसं साल राहिलंय. सगळ्या भाज्या किसून झालेल्या आहेत. यामध्ये बाकीचं साहित्य घालूया. एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, लसूण मिरची पेस्ट, त्यानंतर एक वाटी तांदूळाचं पीठ, एक वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, अर्धा चमचा ओवा हा हातावर असा बारीक करून घालूया.
पाव चमचा जिरं, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, मीठ, थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर, दीड टेबलस्पून तेल. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये पिठाचं प्रमाणही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घेऊया. ज्वारीचं, बाजरीचं, तांदूळाचं, नाचणीचं, राजगिरा पीठ, बेसन पीठ यातली जी पीठं घरात आहेत ती कुठलीही घालू शकता. पीठ भिजवून झालेलं आहे. थालीपीठं करायला घेऊया. यातला एक गोळा घेऊया. पोलपाटावर हे कॉटनचं कापड ओलं करून घातलेलं आहे, त्याला परत थोडंसं पाणी लावून घेऊया. त्यावर गोळा ठेवून थालीपीठ करूया. थालीपीठ हा पदार्थ नवीन नाही आहे, आपण सगळे नेहमीच थालीपीठ करतो, पण अशा थोड्या थोड्या भाज्यांचं काय करायचं हा प्रश्न नेहमीच आपल्यापुढे असतो. काही वेळा याचं काय करायचं म्हणून या भाज्या आपण फेकूनही देतो. त्यामुळे आज मी थालीपीठ कसं करायचं हे तुम्हाला सांगणार नाही आहे, तर राहिलेल्या भाज्यांचा उपयोग करून चविष्ट नाश्ता कसा करायचा हे आपण आज बघतोय. आता यात बघा ना, मी वांगंसुद्धा किसून घातलेलं आहे आणि खरंच सांगते, या थालीपीठात वांग्याची चव अजिबात कळत नाही. थालीपीठ मस्त खमंग खुसखुशीत होतं आणि चवीलाही मस्त टेस्टी लागतं. हे सगळं साहित्य घरात असतं, त्यामुळे पटकन दहा मिनिटात पौष्टिक नाश्ता तयार होतो. हे तुम्ही मुलांना टिफिनमध्येही देऊ शकता. ज्या भाज्या मुलं खात नसतील त्या भाज्या यामध्ये घालूनही तुम्ही देऊ शकता. एवढ्या साहित्यातून चार पाच थालीपीठं होतात. एकदा असं थालीपीठ तुम्ही करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये सांगा आणि आवडल्यास हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना, रिलेटिव्जना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच वेगवेगळ्या रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.